मित्रांनो, jilha nyayalaya Bharti दोन हजार तेवीस ची पदभरती सुरू आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये परीक्षेचं वेळापत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे. पाच तारखेपासून, पाच फेब्रुवारीपासून तुमचे पेपर सुरू होत आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला जी परीक्षा असणार आहे, जी चाळणी परीक्षा असणार आहे किंवा स्क्रीनिंग टेस्ट असणार आहे, तर ती कशा पद्धतीची असणार आहे त्याची मित्रांनो आपल्याला मॉक एक्झामची किंवा मॉक टेस्टची लिंक जी आहे ती कोर्टाने म्हणजे डिपार्टमेंटने मित्रांनो उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो, अगोदर हे समजून घ्या जेणेकरून तुम्हाला परीक्षेला अडचण येणार नाही आणि कशा पद्धतीचे प्रश्न असतील, तसेच मित्रांनो कशा पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करायचे, ऑनलाईन टेस्ट कसे असते, सर्व काही मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असेल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे. तसेच मित्रांनो, तुम्ही शिपाई या पदासाठी अर्ज केला असेल किंवा कनिष्ठ लिपिक किंवा ज्युनियर क्लर्क या पदासाठी अर्ज केला असेल तर मित्रांनो त्याच्या चाळणी परीक्षा आहेत. तर त्या चाळणी परीक्षेत मित्रांनो जास्तीत जास्त सराव करा आणि मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला स्टडी मटेरियल दिलेलं आहे. तसेच मागील वर्षाच्या टी सी एसच्या सगळ्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, त्यांचा देखील अभ्यास करा, याचा मित्रांनो तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. ठीक आहे, तर पहा मित्रांनो, तर screening test for the post of stenographer grade three will not be conducted. तुम्हाला माहिती चाळणी परीक्षा जी आहे ती स्टेनोसाठी नाहीये, चाळणी परीक्षा फक्त कोणाला आहे तर मित्रांनो शिपाई आणि ज्युनियर क्लर्क या दोनच पदांसाठी जी आहे ती चाळणी परीक्षा आहे. आणि कधीपासून सुरू होणार आहे तर पाच तारखेला असणार आहे, सात, आठ, बारा, चौदा ह्या मित्रांनो पाच दिवस जे आहे तुमचे पेपर असणार आहे. तुमचे हॉल तिकीट सुद्धा उपलब्ध झालेले आहे. हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे ते देखील मित्रांनो आपण पाहिलेले आहे. तर मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी हॉल तिकीट डाउनलोड केले असतील तर त्याच्यावर बघा परीक्षेची तारीख वगैरे सगळ्या काही डिटेल्स आले असतील. आणि मित्रांनो त्याच्यावर काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या तुम्ही पाहिल्या नसतील तर हा व्हिडिओ जो आहे मागचा तो आपला पाहून घ्या, त्याच्यातून तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो पहा इथे लिंक दिलेली आहे, लिंक तुम्हाला पुन्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे दिलेली असेल. तर मित्रांनो आता जी स्क्रीनिंग टेस्ट आहे तर त्याच्यासाठीची मॉक टेस्ट जी आहे त्याच्या लिंक जे आहे ते पुरव पुरवलेले आहे. तर मित्रांनो पहा अगोदर आपण ज्युनियर क्लर्कसाठी पाहू, त्याच्यानंतर हमालसाठी पाहू. तर पहा ज्युनियर क्लर्कसाठी मित्रांनो आपण हे ओपन करूयात. तर पहा अशा पद्धतीची मॉक टेस्ट जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं इथे इथे काहीच टाकायचं नाही, इथे साइन इन या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही मित्रांनो रिअल एक्झाम मध्ये जाता तर इथे तुम्हाला काय करायचं असतंय, तुमचा इथे जो बैठक क्रमांक असतो, रोल नंबर असतो तो टाकायचा असतो आणि इथे पासवर्ड टाकायचा असतो. पासवर्ड काय असतो तर हॉल तिकीट तुमचा दिलेला असतो, तो पासवर्ड म्हणजे तुमची डेट ऑफ बर्थ असते. इथे साइन इन या बटनावर क्लिक करा. आणि आणखी महत्वाचं मित्रांनो इथे जे आहे तुमचा फोटो आलेला असतो, त्याच्यानंतर नाव आलेलं असतं आणि मित्रांनो इथे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. तर इन्स्ट्रक्शन मध्ये मित्रांनो पहा आता मित्रांनो ही चाळणी परीक्षा जी आहे ती आपण कशासाठी पाहतो, ज्युनियर क्लर्कसाठी. तर मित्रांनो चाळीस मिनिटं असणार आहे याच्यासाठी आणि चाळीस प्रश्न असणार आहे. तर अशा प्रकारचे ऑप्शन असणार आहे, ते ऑप्शन एकदा थोडक्यामध्ये पाहून घेऊयात. तर पहा व्हाईट कलरचं म्हणजे त्या प्रश्नापर्यंत तुम्ही पोहोचला नाही, त्याला व्हिजिट केलं नाही. त्याच्यानंतर रेड कलर म्हणजे त्या प्रश्नाला तुम्ही व्हिजिट केलं परंतु उत्तर दिलं नाही. ग्रीन कलरचं म्हणजे त्या प्रश्नाला तुम्ही उत्तर जे आहे ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर चार नंबरचा पर्पल कलर मध्ये, तर याच्यामध्ये जांभळ्या कलर मध्ये दिलेलं बघा गोल आहे, तर त्या प्रश्नाचं मित्रांनो तुम्ही उत्तर दिलेलं नाहीये परंतु मार्क फॉर you केलेलं आहे. आणि मित्रांनो पाचवा आहे, त्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याला मार्क फॉर you पण केलेलं आहे. तर एक छोटंसं मित्रांनो ग्रीन कलरचं इथे चिन्ह येऊन जातं. तर अशा प्रकारचे ऑप्शन आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये बघा हे ग्रीन कलरचं आणि त्याच्यानंतर हे पाच नंबरचं, तर या दोन्हीसाठी तुम्हाला जे आहे ते मार्क्स मिळतात जर तुमचा ऑप्शन जो आहे तो बरोबर असेल, तुमचं उत्तर जे आहे ते बरोबर असेल. ठीक आहे. आता मित्रांनो नेव्हिगेट वगैरे कसं करायचं, पुढे मागे कसं करायचं, सगळं काही मी तुम्हाला सांगतो. तर पहा एकदा परीक्षेत पॅटर्न तुम्हाला माहीतच असेल. तर याच्यामध्ये पहा general knowledge, computer knowledge, language हे विषय आहे. त्याच्यानंतर इथे नंबर ऑफ क्वेश्चन सुद्धा यांनी दिलेले आहे. तर सोळा प्रश्न जे आहेत ते जी केला असतील. त्याच्यानंतर सोळा प्रश्न मित्रांनो लँग्वेज म्हणजे भाषेसाठी असेल. त्याच्यानंतर कम्प्युटर नॉलेजचे आठ प्रश्न असतील. हे कशासाठी पाहतोय आपण, ज्युनियर क्लर्क लिपिकसाठीचे पाहतोय. ठीक आहे. त्यानंतर इथे डिफॉल्ट लँग्वेज म्हणजे लँग्वेज मित्रांनो तुम्हाला निवडायची कोणत्या भाषेमध्ये तुम्हाला परीक्षा द्यायची. तुम्ही जर मित्रांनो मराठी निवडलं तर जीकेचे प्रश्न मराठीत येतील, इंग्लिश निवडलं तर इंग्लिशमध्ये येतील. ठीक आहे. आणि लँग्वेजचे प्रश्न तर ज्या त्या भाषेमध्ये राहतात. तर तिथे तुम्हाला टिक करायचं आहे. त्याच्यानंतर I am ready to begin या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा अशा पद्धतीची टेस्ट जी आहे ती तुमच्यासमोर ओपन होते. इथे तीन सेक्शन्स आहेत. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो आता इथे प्रश्न दिलेले आहेत आणि इथे बघा तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. तर याच्यामध्ये पहा एक आपण पाहूयात कम्प्युटर डेटा इनपुट करण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते. कम्प्युटर डेटा इनपुट, आता इनपुट डिव्हाइस कोणतं आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये पहा कीबोर्ड, कीबोर्ड जे आहे ते इनपुट डिव्हाइस आहे. तर मी याला काय केलं, सिलेक्ट केलं आणि इथे सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करतोय. इथे पहा खाली आणखी दोन ऑप्शन आहे, mark for review and next, त्याच्यानंतर क्लिअर रिस्पॉन्स. तर मी ते पहा एक ऑप्शन निवडला, त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक केला. तर बा पर्याय जो आहे तो काय झाला, ग्रीन कलर झाला, म्हणजे त्याचा आन्सर जे आहे ते दिलंय. आता दोन नंबरचा पर्याय जो आहे तो पहा, तर याच्यामध्ये याचं उत्तर जे आहे ते आपण दिलेलं नाही म्हणून ते काय झालं, रेड कलरचं झालंय. ठीक आहे. आता कम्प्युटर डेटा पुन्हा मित्रांनो हे प्रश्न जे आहे ते सारखेच असतील, याच्यामधले हे प्रश्नांचा मित्रांनो जास्त विचार करू नका. आता मी तीन नंबरला जातो आणि तीन नंबरला पहा मित्रांनो इथे मी फक्त मार्क फॉर रिव्ह्यू करतो. त्यानंतर मी काय करतो, चार नंबरच्या प्रश्नाकडे जातो. आता चार नंबरच्या प्रश्नाला मी मित्रांनो काय करतो, उत्तर याचं मी देतो, त्याच्यानंतर काय करतो, उत्तर मी सिलेक्ट केलंय, त्याच्यानंतर mark for review and next केलंय. तर इथे पहा काय आलंय, चार नंबरच्या पर्यायाला इथे खाली ग्रीन टिक आलंय. ठीक आहे. आणि इथे पहा काय दिलंय, will also be evaluated, म्हणजे याचे मार्क, याचे मार्क्स जे आहे याचे गुण तुम्हाला मिळतील जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर. तर मित्रांनो तुम्हाला ग्रीन कलर आणि किंवा हे पर्पल कलर, तर याचे मार्क जे आहे ते मिळतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथे सगळे जे आहे तुमचे ग्रीन झाले पाहिजे. जरी असं करून ठेवलं असेल मित्रांनो तरी तुम्हाला वेळ जर उरला तर शेवट जायचं आहे आणि जो काही पर्याय मित्रांनो बरोबर असेल तुमचा त्याच्यावर टिक करून सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक करायचं, म्हणजे ते ग्रीन होऊन जातं. अशा प्रकारे मित्रांनो सगळे तुमचे ग्रीन झाले पाहिजे. निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो कुठल्याही प्रकारची नाहीये. त्यानंतर वेळ किती असणार आहे, चाळीस मिनिटं वेळ असणार आहे, चाळीस प्रश्न असणार आहे क्लर्कसाठी. ठीक आहे. आता मित्रांनो शिपाई या पदासाठी बघू, हे पर्याय मित्रांनो तुम्हाला लक्षात आले असतील. क्लिअर रिस्पॉन्स तुम्हाला वापरायची गरज नाहीये, तुम्ही जे आहे ते डायरेक्टली इथून सिलेक्ट करू शकतात आणि बदलू शकतात. ठीक आहे. मागे पुढे जाण्यासाठी मित्रांनो डायरेक्ट याच्यावर प्रश्नावर क्लिक करायचं, इथून तुम्ही जंप जे आहे ते करून जाऊ शकता. त्याच्यानंतर इथे बघा वरती सेक्शन आहे, सेक्शन वरून सुद्धा तुम्ही इथे क्लिक करून जाऊ शकतात. आता मित्रांनो आपण शिपाई या पदासाठी पाहूयात. तर पहा शिपाईची सुद्धा एक वेगळी लिंक जी आहे तुम्हाला दिलेली, तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, तिथे क्लिक करायचं. तर पहा अशा प्रकारे तुमचं नाव वगैरे सगळं काही लिहिलं, सिस्टम नेम म्हणजे जे कम्प्युटर असतं ते कम्प्युटरला तिथं नाव दिलेलं असतं, फोटो नाव तुमचं बरोबर आहे का तिथे चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर मित्रांनो साइन इन करायचं आणि एक्झाम सुरू झाली की तिथे तुम्हाला साइन इन बटनावर क्लिक करायचं असतंय आणि सुरू व्हायचं असतंय. आता हे एक्झाम हे इन्स्ट्रक्शन वगैरे सगळे आपण पाहिलंय, मी ते नेक्स्ट करतो. त्याच्यानंतर पहा याच्यामध्ये आता पेपर पॅटर्न तुम्हाला माहिती आहे याचा. तर वीस प्रश्न जे आहेत ते जी के साठी असणार आहे, त्याच्यानंतर भाषेसाठी दहा प्रश्न, अशा प्रकारचे तीस प्रश्न असणार आहे तीस मार्कांसाठी. आणि वेळ किती असणार आहे तर तीस मिनिटं असणार आहे. ठीक आहे. आणि पेपर जो आहे ते इंग्लिश मराठी दोन्ही भाषेमध्ये उपलब्ध असतात, तुम्हाला जो काही निवडायचा तो भाषा तुम्ही निवडू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे चेक बॉक्सवर टिक करायचं, त्याच्यानंतर I am ready to begin यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यामध्ये क्लिक करता तर पहा दोन सेक्शन तुमच्या समोर जे आहे ते ओपन होतात. त्याच्यानंतर मित्रांनो इथे बाकीचे पर्याय जे आहेत मित्रांनो आपण चेक केलेले, बाकी सर्व काही सेम आहे, फक्त पॅटर्न जो आहे तो वेगळा आहे आणि टाइम जो आहे तो कमी आहे, तीस मिनिट आहे, तीस प्रश्न आहेत. ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे चाळणी परीक्षा आहे दोन्ही पदांसाठीचे आपण पाहिलेलं आहे. एक एकदा मित्रांनो आता इथे तुम्हाला जे आहे ते फक्त चेक करण्यासाठी दिलेलं आहे. तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला ॲक्च्युअल पेपर जे आहे ते सोडवायचे असेल तर मित्रांनो पहा इथे तुम्हाला मॉक टेस्ट जे आहे त्यात मॉक स्क्रीनिंग टेस्ट किंवा मॉक चाळणी परीक्षा जे आहे तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. तर पहा इथे शिपाई पदासाठी स्क्रीनिंग टेस्ट सहा नंबरची आपण मित्रांनो एकदा दाखवतो मी तुम्हाला. तर अटेम्प्ट टेस्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पहा तशाच प्रकारचे ऑप्शन मित्रांनो इथे तुम्हाला येतील. त्याच्यानंतर डिक्लेरेशन वगैरे यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर अटेम्प्ट टेस्टवर क्लिक केल्यानंतर पहा इथे तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न येतील. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे तुम्ही जो आहे तो पेपर सोडवू शकतात आणि प्रॅक्टिस करू शकतात जास्तीत जास्त. तसेच मित्रांनो महत्त्वाचा पेपर सोडून झाल्यानंतर तुम्ही इथे सबमिट टेस्ट या बटनावर क्लिक करू शकता. सबमिट टेस्टवर क्लिक केल्यानंतर तुमचे जे आहे तिथे मार्क्स वगैरे सगळे दाखवतील. आणि मित्रांनो डिटेलमध्ये सोल्युशन जे आहे ते दिलेलं आहे. तर इथे व्ह्यू सोल्युशनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पहा तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये सोल्युशन जे आहे ते दिलेलं आहे. तर मित्रांनो थोडासा वेळ देऊन जे आहे ते पेपर तुम्ही तीस मिनिटांमध्ये सोडवला. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी तीस मिनिटं एक तास जो आहे तो याच्यासाठी वेळ द्या आणि प्रत्येक प्रश्न जो आहे तो व्यवस्थित वाचा, ते सोल्युशन काय दिले ते वाचा. आणखी मित्रांनो याच्यावर जे आहे ते प्रश्न अशा पद्धतीने येऊ शकतात. तिथे व्ह्यू समरीवर क्लिक करून तुम्ही समरी वगैरे पाहू शकतात, म्हणजे किती प्रश्न वगैरे सोडवले, किती बरोबर आले, अशा प्रकारचे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या टेस्ट जे आहे ते उपलब्ध आहे, शिपाईसाठी सुद्धा आहे, त्याच्यानंतर इथे कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्कसाठी सुद्धा आहे. तर इथे मित्रांनो तुम्ही डायरेक्टली बाय नावचा ऑप्शन असतो, practice exam preparation app download करायचं आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तसेच मित्रांनो तुम्हाला इथे करंट अफेअर्स दिलेले आहे, मागील वर्षाचे प्रश्नपत्रिक दिलेले आहे, सब्जेक्ट टेस्ट दिलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इम्पॉर्टंट टॉपिक्सच्या काही महत्त्वाच्या नोट्स सुद्धा तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलेले आहे, जसं की जे जनरल नॉलेजमध्ये न्यायालयाची माहिती वगैरे असेल, अशा सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुमची मॉक टेस्ट जी आहे ती असते. तर मित्रांनो मॉक टेस्ट कशा पद्धतीने सोडवायची तुम्हाला समजलं असेल, काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये टाका. आणि मित्रांनो या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तर मित्रांनो चाळणी परीक्षा जी आहे ती पूर्ण प्रोसेसमधली सगळ्यात महत्त्वाची एक्झाम आहे. याच्यावरच मित्रांनो तुमचा पुढचा इंटरव्ह्यू आणि बाकीचे स्किल टेस्ट वगैरे जे आहे ते ठरणार आहे. त्याच्यामुळे ही परीक्षा जी आहे मित्रांनो व्यवस्थित अटेम्प्ट करा, जास्तीत जास्त सराव करा, सगळे प्रश्न जे आहेत ते रीड करा. टी सी एस पॅटर्न वेगळा आहे तो समजून घेण्यासाठी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका फार इम्पॉर्टंट आहे. आणि मित्रांनो या परी ह्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका ज्या आहे टी सी एसच्या तुम्हाला आपल्या ॲपवर बिलकुल फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं, स्टडी पी डी एफ bank नावाचा एक कोर्स आहे, तर याच्यामध्ये जायचं. याच्यामध्ये मित्रांनो एक फ्री फोल्डर आहे. तर पहा इथे पी वाय क्यूज मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, चारशे तेरा मित्रांनो याच्यामध्ये फाईल दिसतात. तर हे सगळे फोल्डर जे आहेत ते तुम्हाला रेड कलरमध्ये फ्री कंटेंट दिसतंय, तर सर्व फ्री आहे, इथे तुम्हाला परचेस वगैरे करण्याची आवश्यकता नाही, फ्रीमध्ये दिलेलं आहे सगळं मित्रांनो, अभ्यासून काढायचं आहे. ठीक आहे, याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे, मी तुम्हाला हे वारंवार सांगतो आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये जे विषय तुम्हाला आहे तेच विषय वाचायचे. भाषा आहे मराठी इंग्लिश करायचं, त्याच्यानंतर जी के मॅथ रिझनिंग तुम्हाला नाही आहे, मॅथ रिझनिंग करायचं नाही आहे, पुन्हा सांगतो मॅथ रिझनिंग करायचं नाही, मॅथ रिझनिंग तुम्हाला नाही आहे. या प्रश्नपत्रिकेमधून तुम्हाला फक्त काय अभ्यासायचं आहे तर तुम्हाला फक्त जे आहे ते जे मित्रांनो तुम्हाला विषय दिलेले आहेत प्रत्येक पदानुसार तेच विषय अभ्यासायचे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला बाकी विषयांचा इथे प्रश्न सुद्धा वाचण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त जो विषय आहे त्या विषयानुसार मित्रांनो इथे अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो मॉक टेस्टची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध करून दिलेले आहे. पाच तारखेपासून मित्रांनो पेपर सुरू होत आहे, चौदा फेब्रुवारी पर्यंत पेपर तुमचे चालतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, हे व्हिडिओ लाईक केलं नसेल लाईक करून टाका, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तुम्हाला सर्वांना मित्रांनो परीक्षेसाठी शुभेच्छा, चांगला पेपर सोडवा आणि मित्रांनो पुढच्या एक्झामसाठी जे आहे ते क्वालिफाय व्हा. चला धन्यवाद, थांबतोय, बाय, ऑल ऑफ you.